मला वाटते राजेखान जमादार यांनी सविस्तरपणानं आपण गेले पाच वर्षामध्ये नगर परिषदेचा नगराध्यक्ष म्हणून या नगरीच्या विकासासाठी काय प्रयत्न केले हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याशिवाय रणजितसिंह पाटील राजेसाहेबांनी सुद्धा आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. बंधूंनो, या मुरगुड नगरीसाठी अनेक वर्ष या विभागाचा आमदार म्हणून आणि राज्याचा मंत्री म्हणून हे सगळ्या या विकास कामामध्ये फार मोठ्या प्रमाणात निधी देण्याचा प्रयत्न केला. परंतु या नगरपालिकेची सत्ता कधी विशेषतः आमच्या पूर्ण अंशाने कधी आधी हातात आली नाही. एकदा एका घराण्याकडे किंवा एकदा एका घराण्याकडे अशी सत्ता जात राहिली आणि खरं या मंडलिक शहर, या मुरगुड शहराचं हे जे विकास जो झाला नाही ज्या म्हणावाप्रमाणे, त्याचं खरं कारण ते आहे. या मुरगुड शहरामध्ये एकही वैशिष्ट्यपूर्ण काम झालं नाही. जी कामं झाली ती आमच्या माध्यमातून झाली. आणि ज्याचा उल्लेख राजेखान जमादार करत होते की पिण्याच्या पाण्याची योजना असेल, आपल्या समोर असलेलं अंबाबाईचं मंदिर असेल, या अंबाबाईच्या मंदिरासाठी जवळ पाच सात कोटी रुपयाचा निधी माझ्या या माध्यमातून देण्यात आला आणि एक सुंदर अंबाबाईचं देऊळ आपण या मुरगुडमध्ये आपण साकार केलं. आपल्या अनेक वर्षाच्या भावना होत्या, अनेक वर्षे माही आपण केली नाही आणि मी सातत्याने निधी द्यायचा आणि मंदिर अपुरं असायचं. मी म्हणायचो मुरगुडवाले माहीत करणार नाही का दुसऱ्याची जीव येणार आहे. आणि मग हे एवढ्या दिवस लांबायचं कारण काय, एवढा प्रचंड निधी देऊन याचं काम का लवकर झालं नाही, हा संशोधनाचा विषय आहे. ज्या पद्धतीने या अंबाबाईच्या मंदिराचं बांधकाम आम्ही केलं त्याला ही अंबाबाई मंदिर हे साक्षी आहे. या शहरातील सगळी कामं विशेषतः गेल्या चार साडेचार वर्षामध्ये प्रशासकीय कारकीर्द झाली, मुख्याधिकारी शिव हे प्रशासक झाले आणि साहजिकच आमदार आणि या राज्याचा मंत्री म्हणून मी प्रचंड निधी देण्याचा प्रयत्न केला आणि या शहरातले जे रस्ते दिसत आहेत, विशेषतः साडे दहा पंधरा कोटीचा निधी आपल्या बाजारपेठेच्या सुशोभीकरणासाठी मला देण्याचा संधी मला मिळाली आणि आपल्या गावाचा चांगलं सुशोभीकरण या माध्यमातून झालेलं आहे. आता आमच्यासमोर स्वप्न काय, काय या मुरगुड शहराची आज मागणी आहे की माझ्या मते आपण जे पाण्याचा विनियोग करतो आणि आपलं सगळं घाण पाणी हे नदीमध्ये मिसळलं जाते आणि आजूबाजूच्या गावांना फार मोठा त्रास होतो.
पहिलं आम्ही काम घेणार आहोत अंडरग्राऊंड ड्रेनेज व्यवस्था, म्हणजे गटरीचं उच्चाटन करायचं आणि जमिनी खालून भुयारी मार्गाने ते ड्रेनेजचं पाणी एस टी पी प्लॅन्टसाठी घ्यायचं आणि एस टी पी प्लॅन्टमधून प्रोसेस करून पाणी हे नदीला सोडायचं. हे पहिलं काम आम्हाला या ठिकाणी करावं लागेल. दुसरं काम आम्हाला करावं लागेल, आपल्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा राजेखान जमादारांच्या पुढाकाराने नगरपालिकेने उभारला. शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले या तिन्ही महापुरुषांचे पुतळे उभारण्याचं काम, शिवसृष्टी उभारण्याचं काम आम्हाला आपल्या या गावामध्ये करायचं आहे. गावात अनेक रस्ते अजून नाही झालेले, अनेक कॉलन्या झालेल्या नाहीत, गावाची हद्दवाढ झालेली नाही, चौबाजून दोन बाजूनी तर नदीचा फैलाव आलाय. आणि या सगळ्यातून आपल्या ज्या गावाच्या ज्या अनेक दिवसांच्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न मी आणि राजेसाहेब करणार आहोत. मगाशी भाषणात मी सांगितलं, या विभागाचा आमदार म्हणून निधी देण्याची जबाबदारी माझी आहे, राज्याचा मंत्री म्हणून जबाबदारी माझी आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी मगाशी ब्ल्यू आईड म्हणून याचा उल्लेख केला, ते samarjeetghatge हे सुद्धा आपल्या या विभागासाठी, आपल्या गावासाठी निधी देण्यामध्ये कमी पडणार नाहीत. आणि आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून तुम्ही एकदा संधी दिली राष्ट्रवादी Congres पक्षाच्या आणि शाहू आघाडीला तरी मुरगुड शहर स्वर्ग केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या ठिकाणी. बंधूंनो, आता अनेक भाषणं आपल्या गावामध्ये होतील, त्या त्या आम्ही आपलं मनोगत मांडू. आमचा जाहीरनामा येईल, वचननामा येईल. राजेखान जमादारांनी आणि अनेक वर्षामध्ये आम्ही केलेल्या कामाचा उल्लेख त्या जाहीरनाम्याने आणि वचननाम्यामध्ये होईल. परंतु या सत्तेबरोबर त्याचा उल्लेख राजेसाहेबांनी केला, गोरगरीब सामान्य आणि तरुणांच्या काही अपेक्षा आहेत. फक्त विकास कामं करून आपल्याला मतं मिळत नाही. विकास कामाबरोबर जे गोरगरीब आहेत घटक, ज्याचा उल्लेख त्यांनी केला, मग संजय गांधी निराधार पेन्शन असेल, बांधकाम कामगारांच्या योजना असतील, मोफत ऑपरेशन, मोफत उपचार असतील, अनेक ज्या सुविधा आहेत त्या घराघरापर्यंत पोहोचवणं, पंधराशे रुपयाची पेन्शन लाडक्या बहिणींना देण्याचा प्रयत्न युती सरकारने केला. आता तुम्ही कटाकट आमची बटणं दाबली तर तुम्हाला एकवीसशे रुपये आम्ही पेन्शन देणार आहोत. मला वाटते पिवळ्या कार्डावर आता आम्ही मोफत तांदूळ आणि गहू देतोय. अशा अनेक योजना आपल्याला यापुढच्या काळात राबवायच्या आहेत. हे पहिल्यांदा मुरगुड शहरामध्ये माझ्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा राजेखान जमादार यांनी सुरू केलं आणि राजेखान जमादारचा आपला सगळ्यांचा परिचय या गरिबांच्या कामातून झाला. आणि मग माझ्यामुळं राजेसाहेबांनी सुद्धा हे सुरू केलं आणि गावागावात हे लोन पोचलं. आणि या सर्व योजनेमध्ये मला वाटते रेकॉर्ड ब्रेक काम आपल्या या कागल विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं आहे. आता राजेसाहेब सांगत होते की राजेखान जमादार आणि त्यांचे वडील यांच्या पार्टीचे कदाचित राजेसाहेबांना माहिती नाही, राजेसाहेबांच्याकडं कादर खान जमादार म्हणजे राजे खानचे वडील, त्यांचे चुलत भाऊ कादर खान पण जमादार म्हणजे आबा खान जमादार, ते दोघं आले की दोघं एकाच गाडीत यायचे. राजेसाहेब म्हणायचे कादरजान आणि आबाजान आले बघा दोघं. आणि ते कादर खान कधी म्हणायचे नाही, ते कादरजान आबाजान. आणि मला वाटतंय हे घराणं हे पूर्वीपासून हे राजेसाहेबांचं घराणं म्हणून ओळखलं जायचं. ठीक आहे, राजकारणामध्ये शेवटी समीकरणं बदलत असतात, याही वेळा बदललेलं आहे. आणि ती जुनं प्रेम ते या राजेसाहेबांच्या मनातून गेलेलं नाही. नाही राष्ट्रवादीचा लढण्याचा उमेदवार राजेसाहेब फिरवीचा प्रचार करतायत, मला वाटते ती नाळ अजूनही त्यांनी त्यांची जीवन ठेवलेली आहे. आता काल इथं मला वाटते प्रचाराचा शुभारंभ झाला आणि लक्ष्मीला अंबाबाईला समोर ठेवून काही खोट्या बतावण्या करण्याचा प्रयत्न झाला. म्हणजे मला एक सांगा, काल मी ऐकलं त्यांची पत्रकार परिषद सभा झाल्यानंतर असेल ती कदाचित, त्यांचाच कोणतरी विचारत होता आणि त्याला विचारलं की तुम्हाला एकाकी पडले काय? होय म्हणाले, मला एकाकी पडले. आता एकाकी पडले तर मग त्यांच्या प्रचाराला कोण कोण आला होतं काल? चंद्रकांत दादा आले होते, भारतीय जनता पक्ष आला होता, संजय भाऊ घाटगे आले होते, आले होते काय? अमरीश घाटगे आले होते, आले होते काय? आणि पालकमंत्री प्रकाश आंबेडकर आले होते. आणि आता आम्ही फक्त दोघं आलोय, एकाकी कोण आहे? म्हणजे एकाकी पडलेलो आहे आम्ही आणि सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न ते करताय. हा येते ना आणि इथे आता त्यांचे नेते आहेत ते इथे ते काय कोण घ्यावा हा त्यांचा प्रश्न आहे. पण माझं म्हणणं की अशी चुकीचं काहीतरी वक्तव्य करून सहानुभूती मिळण्याचा एक प्रयत्न, अयशस्वी प्रयत्न आमची मित्रमंडळी करताय. दुसऱ्या बाजूला आता मी आणि समरजित घाटगे एकत्र आलो तर याला वाईट वाटायची गरज काय? आम्ही कुठेही वक्तव्य केले नाही. तुम्ही वक्तव्य बघा, ज्यावेळा आम्ही एकत्र आलो त्यावेळेला त्यांचं मनोगत काय होतं, त्यानंतर आम्हाला दिवसभर वक्तव्य काय होतं. आता आमच्या एकत्र येण्यानं जी जागा तयार झालेली आहे विरोधाची, ती भरून काढण्याचा त्यांचा एक अयशस्वी प्रयत्न आहे. जरूर भरून काढावी, पण त्याला सकाळी लवकर उठायला लागते, रात्री वेळापर्यंत जागायला लागते, येणाऱ्या माणसाला तळमळीनं काम करावं लागते, न चिडता न शिव्या देता त्याला ऐकावं लागतं, लोकांच्या कामाबद्दलची तळमळ असावी लागते. ही तळमळ असेल तरच हे शक्य आहे. वाटतं या वयामध्ये अजूनपर्यंत जमलेलं नाही तर पुढच्या वयात जमेल असं का मला वाटत नाही. त्यामुळे तो मुरगुडकरांनी आशावाद संपवावा आणि ते फेकून द्यावं. आणि मला आणि राजेसाहेबांच्या या तर शाहू आघाडी, राष्ट्रवादीच्या आघाडीला प्रचंड प्रमाणात आपण सत्ता द्यावी आणि येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला विश्वास आणि वचन देतो अंबाबाईच्या समोर की या मुरगुड शहराचं स्वर्ग केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.